तेहतीस कोटी देवदेवता आहेत असं, तर तेहतीस कोट्या जना पधाऱ्या म्हटलं असतं काहीतरी अर्थ लागला असता. छप्पन्न इंचाची छाती बोलली असती तरी सुद्धा त्याला एक चांगला अर्थ आहे, पण नाही, ते पण नाही. काय आहे नक्की छप्पन्न कोट्या प्रकरण तरी काय? मग मी थोडंसं वाचायला सुरुवात केली. असं म्हणतात की तो गोवर्धन पर्वत उचलल्यानंतर श्रीकृष्णाला छप्पन्न महाभोग देण्यात आले, पण ते छप्पन्न छप्पन्न कोटी नाहीत. अजून असं एक वर्णन आहे की राधा आणि कृष्ण ज्या कमळावर विराजमान आहेत श्रीमद भागवतनुसार, त्या कमळाला छप्पन्न पाकळ्या आहेत, पण त्या पण छप्पन्न आहेत. तर छप्पन्न या शब्दाला एक धार्मिक महत्त्व आहे, पण छप्पन्न कोट्या जना पधाऱ्या या शब्दाचा अर्थ काय? मी बऱ्याच राजस्थानमधल्या विद्वानांना हा प्रश्न केला, कोणालाच उत्तर ते येत नव्हतं. शेवटी शोधता शोधता पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्याकडे मला त्याचं उत्तर मिळालं. त्यांनी पण बराच शोध केला होता. मग मी त्याच्यामध्ये अजून माझा थोडासा विचार टाकला. असं आहे की आपल्याकडे असं म्हटलं जाते की भारतामध्ये छप्पन्न कोटी बोलीभाषा बोलणारी लोकं आहेत. आता ही काही निश्चित अशी संख्या नाही, कारण बोलीभाषा आपण मोजू शकत नाही किती आहेत, पण मग त्याला एक अशी, कारण छप्पन्न या अंकाला महत्त्व आहे जसं मी सांगितलं, त्यामुळे छप्पन्न कोटी बोलीभाषा बोलणारी लोकं आहेत. तर मीराबाई काय म्हणते, माझं परमेश्वराशी लग्न झालं, छप्पन्न कोट्या जना पधाऱ्या दुल्हो श्री ब्रजना. या लग्नासाठी कोण कोण आले? केवळ ब्राह्मण आले, क्षत्रिय आले नाही, छप्पन्न कोटी बोलीभाषा बोलणारी सगळी लोकं आली. मीराबाईने तिचा विवाह वैयक्तिक ठेवलेला नाही, तिने तिचा विवाह वैश्विक करून टाकला. हा वैश्विक विचार जो आहे ती खरी मीरा आहे. त्या मीराबाईचा आपण शोध घेऊया. छप्पन्न कोट्या जना पधाऱ्या दुल्हो सरी ब्रजनाथ. आणि मग हळूहळू.